हॅलो एव्हरीवन, सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. मी अर्चना स्तुतीज मराठी कॉर्नरमध्ये आपल्या सगळ्यांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करते. आणि स्वामी तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा अगदी लवकरात लवकर पूर्ण करू दे हीच मनोमन मी प्रार्थना करते. आणि आजचा जो आपला विषय आहे एकादशीचा, त्या विषयाकडे वळते. कारण अजा एकादशी हे नाव ऐकल्यावरती काहीतरी वेगळंच वाटतं किंवा काय ह्या एकादशीचं महत्त्व असं मनामध्ये एक क्षण येऊन जातं. कारण प्रत्येक एकादशीचं बघा काही ना काहीतरी महत्त्व आहे. प्रत्येक एकादश आपल्या स्वतःच्याच ठिकाणी काही ना काहीतरी महत्त्व घेऊन आलेली असते. त्याचप्रकारे अनेक असे योग संयोग देखील बनतात काही ग्रह ताऱ्यांचे, ज्यामुळे प्रत्येक एकादशीचे काहीतरी महत्त्व हे विशेष फलदायी असे ठरते. तर तेच आपण पाहणार आहोत की काय असणार आहे. दरवेळेस जशी मी तुम्हाला गोष्ट सांगते, कथा सांगते, तुम्हाला ती आवडते, त्याचप्रमाणे आजची देखील कथा आहे ती तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. कारण बऱ्याच जणांना एकादशीचे व्रत करता येत नाही, तर त्यांना देखील फक्त कथा ऐकल्यामुळे काही अंशी फल प्राप्त तर होतेच, याशिवाय अश्वमेध यज्ञाचे पुण्यफल देखील प्राप्त होते. हो, म्हणूनच मी तुम्हाला कथा प्रत्येक एकादशीची सांगत असते, जी पंधरा पंधरा दिवसाला कृष्ण पक्षी आणि शुक्ल पक्षी अशा दोन्ही येतात. त्या प्रत्येकाचं मी तुम्हाला जे काही आहे त्यामागे सार, जे श्रीकृष्णांनी युधिष्ठिर राजांना सांगितलेलं आहे वर्णन करून, तेच मी तुम्हाला सांगत असते. तर असंच नेहमीप्रमाणे श्रीकृष्ण व राजा युधिष्ठिर बसलेले असताना याच एकादशींबद्दल जे आहे माहिती सांगत असताना एकदा युधिष्ठिर म्हणाले की या श्रावणामध्ये भाद्रपदामध्ये ज्या एकादशी येतात त्यांची नावं काय आहेत व त्यांचे महत्त्व मला सांगण्याची तुम्ही हे जनार्दन कृपा करावी. मला आता पुढे आणखी येणाऱ्या या एकादशींबद्दल माहिती सांगा. एकादशीचे महात्म्य सांगताना या अजा एकादशीबद्दल श्रीकृष्णांनी सांगितले की ही सर्व पापांचा समूळ नाश करणारी एकादश आहे, म्हणून हिला अजा एकादश म्हटले जाते. अशाच आपल्या नवनवीन माहितीसाठी महत्त्वपूर्ण ज्या गोष्टी आहेत त्याबद्दल मी चर्चा करत असते. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास तर तुमचं एक लाईक मला जरूर द्या. तर बघूया श्रीकृष्ण काय सांगत आहेत. कारण सगळ्यात जे प्रसिद्ध राजा हरिश्चंद्र सगळ्यांना यांचं माहीत आहे. तर त्यांचीच आज ही कथा आहे की त्यांच्या आयुष्यात काय झालं आणि कसं काय त्यांना या एकादशीच्या प्रभावाने अनेक गोष्टी प्राप्त झाल्या. चला तर मग बघूया श्रावणातील किंवा भाद्रपदातील येणारी ही अजा एकादश. एकादशीचे महात्म्य सांगताना श्रीकृष्ण म्हणाले की पूर्वी चक्रवर्ती असा सत्य बोलणारा, सदा धर्माचे पालन करणारा असा राजा हरिश्चंद्र होऊन गेला. पण त्याच्या पूर्वकर्माच्या पापांमुळे त्याचे राज्य पूर्णपणे नष्ट तर झालेच, एवढे होऊन थांबले नाही तर त्याला त्याचा स्वतःचा पुत्र व त्याची पत्नी यांना देखील गमवावे लागले. अक्षरशः त्यांना विकण्याला बांधील होण्याची परिस्थिती एवढ्या मोठ्या राजा हरिश्चंद्रावरती निर्माण झाली. म्हणजे तुम्ही विचार करू शकता की त्यांच्या मनाला किती वेदना झाल्या असतील त्या क्षणी. एवढा महान राजा असून देखील पत्नी व मुलाचा विरह सहन करावा लागला फक्त आणि फक्त पूर्वकर्मामुळे. म्हणूनच नेहमी आपल्याला जेवढं जमेल तेवढं आपण चांगलं वागण्याचा प्रयत्न करायचा आहे, चांगलं वर्तन ठेवायचं आहे. समोरच्याने आपली गोष्ट नाही मान्य केली, समोरचा चुकला म्हणून आपण देखील चुकीचं वागायचं नाहीये, कारण कर्माची परतफेड कधी ना कधीतरी करावी लागते. आणि यानंतर काय झालं राजा हरिश्चंद्रांसोबत, तर त्यांना चांडाळाची चाकरी म्हणजे सेवा करावी लागली. म्हणजे बघा, एवढा मोठा राजा असून देखील तरी देखील राजा हरिश्चंद्रांनी आपले सत्यव्रत सोडले नाही, धर्माचे पालन करण्याचे सोडले नाही. पण कुठे ना कुठेतरी अनेक वर्ष ही चाकरी करत असताना, ही सेवा करत असताना त्यांना नेहमी सतत विचार यायचा मनामध्ये की या सगळ्या कष्टातून, त्रासातून माझी सुटका कधी होईल, माझा देव, माझा परमेश्वर मला यातून कधी बाहेर काढेल, असे मनोमन ते नेहमी विचार करत असायचे. एके दिवशी असाच दीर्घ गंभीर विचार करत असताना त्यांना समोरून येणाऱ्या आपल्या गौतमी ऋषींचे दर्शन झाले. हे र दर्शन जेव्हा त्यांना झाले, मनोमन ते खूप आनंदित झाले आणि एकदम भावनिक होऊन त्यांनी सगळी हकीकत, आपल्यासोबत काय काय घडलं, किती काय सहन करावं लागलं, सगळी हकीकत वर्णन करून सांगितली. तेव्हा गौतम ऋषींना देखील अत्यंत दुःख झाले. तेव्हा त्यांनी राजाला या अजा एकादशीबद्दल सांगितले की तू या एकादशीचे व्रत कर, अनुष्ठान कर आणि सर्व विधी सांगितला व पूर्ण रात्री तू जागरण करायचं आहे या अनुष्ठानांमध्ये आणि ते जागरण करताना तू देवाचे अखंड स्मरण कर, भजन कर, कीर्तन कर, पण तू जागरण केले पाहिजे. हे सगळं सांगितलं व राजाने या व्रताचे अनुष्ठान घेतले व उत्तम प्रकारे पार पाडले व सर्व पापांचा त्याचा क्षय होऊन त्याला त्याची पूर्वीची सर्व सत्ता, संपत्ती, राज्य मिळालेच मिळाले.
पण याशिवाय पत्नी व पुत्र जे त्यांनी गमावले होते त्यांना देखील तो घेऊन येऊ शकला या एकादशीच्या व्रत करण्याच्या पुण्यफल प्राप्तीमुळे. बघा, आपण म्हणतो एकादश नेहमी येते, काय एवढं त्याच्यामध्ये, पण साधी तुम्ही जर ही कथा जरी ऐकली तरी साक्षात श्रीकृष्णांनी सांगितलेलं आहे की ही कथा जो ऐकेल किंवा वाचेल किंवा याचे महात्म्य जो वाचतो किंवा इतरांना ऐकवतो त्यांना अश्वमेध यज्ञाचे पुण्यफल प्राप्त होते. तसे तुम्हाला आणि आम्हाला सगळ्यांना हो. सगळ्यांनी आनंदाने व प्रेमाने म्हणा, पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, जय श्री हरी विष्णू, माता लक्ष्मी की जय.